आणि यानंतरची बातमी आहे नागपुरातल्या एका लग्न सोहळ्याची. रविवारी नागपुरात एक लग्न सोहळा पार पडला. विधिवत पाहुण्या रावळ्यांच्या उपस्थितीत झालेल्या लग्नात एक आदर्श उपक्रम राबवण्यात आलेला आहे. हा उपक्रम होता देहदानाच्या संकल्पाचा. प्रियंका बागडे आणि योगेश वनकर या वधूवरांनी नव्या आयुष्याची सुरुवात करताना समाजाचं देणं फेडण्याचा प्रयत्न केला. लग्नाच्या दिवशीच या दोघांनी देहदान आणि अवयवदानाचा संकल्प केला. तसा रीतसर फॉर्मही भरला. लग्नाला आलेल्या नातेवाईकांनीही या दानाचं महत्त्व पटवून त्यांना दिलं आणि या सोहळ्यामध्ये एकूण 30 जणांनी अवयवदान आणि देहदानासाठी नोंदणी केलेली आहे. प्रियंका आणि योगेशचा पेबॅक सोसायटीचा हा उपक्रम अनेकांसाठी आदर्श ठरलेला आहे.
कोणी पाण्यामध्ये लग्न केलं त्याचं खूप मोठी न्यूज होते, एव्हरेस्टवर गेलं त्याचं खूप मोठं न्यूज होतं, पण त्याचं समाजामध्ये असं काही मोठं बेनिफिट होत नाही, समाजाला एक आदर्श काही मिळत नाही. आणि आमच्या मनामध्ये पहिलेपासून एक कन्सेप्ट होता, संकल्पना होती का आम्ही आमचं देहदान करून जर निडी पेशंटला जर आमचं अवयवदान दिलं तर त्याची लाईफ, त्याचं आयुष्य आमच्या हातून बनवू शकतो बा. तर याच दिनानिमित्त आम्ही हा संकल्प घेतला होता का नवीन दिवसाचा सुरुवात एका नवीन आयुष्य देण्याच्या आधाराने आपण करावं.